सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर गुरुवार असो, शुक्रवार असो किंवा मंगळवार, आपण कुळदेवीची सेवा ही दररोज करत असतो. त्याच पद्धतीने घरातल्या कुलस्त्रीने दररोज माता लक्ष्मीची, भगवान श्रीहरींची आपल्या घरात सेवा करायलाच हवी. ज्या पद्धतीने कुळदेवी, कुळदैवत आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असतात, संरक्षण करत असतात, त्याच पद्धतीने नित्यसेवेमध्ये ज्या काही सेवा करायच्या आहेत त्याच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांच्या पितृंची सेवा असेल, गुरूंची सेवा असेल, कुळदेवी आणि कुळदैवत यांची सेवा असेल, ही ज्या घरात होतात तिथे 99% प्रश्न याच सेवेने सुटतात. यासाठी तुम्हाला सेपरेट अशी सेवा घेण्याची कोणतीच गरज पडत नाही. तर स्वामींची सेवा, नित्यसेवा म्हटलं की क्रमश 3 अध्याय, गायत्री मंत्र 1 माळ जप आणि स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची 1 माळ असेल किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुवारी तरी कमीत कमी 11 माळी जप करावा. तर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरींच्या ज्यांच्या कुटुंबात या सेवा होतात तिथे भगवान श्रीहरींचा अखंड आशीर्वाद राहतो. कारण की कुटुंबाच्या किंवा जगाच्या पालनपोषणाची जबाबदारी ही भगवान श्रीहरींकडे आहे आणि माता लक्ष्मींना प्रिय काय आहे तर भगवान श्रीहरींची सेवा आहे. आणि घरातील कुलस्त्रीने दररोज बघा, आपण खूप कष्ट करत असतो, पण कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ असावी लागते. यासाठी आपण सेवा करायला हव्यात. घरात पैसा येतो पण कुठल्या तरी मार्गाने, वाईट मार्गाने घरातून बाहेर जातो, आजारपणाला बाहेर जातो. तर येणारी लक्ष्मी आपल्या कुटुंबात स्थिर राहावी यासाठीच आजची सेवा आहे. आणि या सेवेला कोणताही संकल्प नाही किंवा कोणतीही तुम्हाला बंधनात ही सेवा नाही. तुम्ही ही दररोज नित्यसेवेमध्ये करू शकता अशी सेवा आहे. अगदी तुम्ही कोणत्याही वेळेत दिवसभरात करू शकता, सकाळी करू शकता किंवा सायंकाळची वेळ अतिशय उत्तम. बघा, सायंकाळच्या वेळेस आपण धूप दीप लावत असतो, घरात प्रसन्न वातावरण होत असतं आणि सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ आहे आणि आपल्या घरात लक्ष्मी येऊन जाते सायंकाळच्या वेळेला, त्यावेळेस ही सेवा केली तर अतिशय उत्तम. तर सेवा काय आहे तेच आपण आता पाहूयात. तर श्रीसूक्त बघा, श्रीसूक्त ही माता लक्ष्मीच्या सेवेतील अतिशय महत्त्वाची व तेवढीच प्रभावी सेवा मानली जाते. दररोज मी अनेकदा सांगितलेलं आहे की आपल्या घरात श्रीसूक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल किंवा जे आपलं महालक्ष्मी अष्टकम आहे त्याचं पठण एकदा तरी घरात व्हायलाच हवं. ही सेवा कोणीही करू शकतं, पण घरातल्या कुलस्त्रीनं केलं तर अतिशय उत्तम. आता आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे संस्कृतसुद्धा आहे आणि प्राकृतसुद्धा आहे.
तर दररोज एकदा का होईना श्रीसूक्तचं पठण करायचं. 16 वेळास मुख्य दिवशी, म्हणजे जेव्हा दुर्गाष्टमी असेल, पौर्णिमा असेल किंवा मंगळवारी शुक्रवारी नवरात्र चालू असेल, अशा वेळेस जर तुम्हाला 16 वेळा पठण करणं जमलं तर अवश्य 16 वेळा पठण करावं. श्रीसूक्तचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे आणि फलश्रुती तर हात जोडून म्हणावी, कारण की फलश्रुतीमध्ये आपल्याला बघा ज्या संसारिक अडचणी असतात किंवा आपल्याला जे काही हवं असतं तर तेच फलश्रुतीमध्ये दिलेलं आहे. श्रीसूक्तमधील एक एक ओवी जी आहे ती मंत्रस्वरूप काम करत असते, त्यामुळे श्रीसूक्तचं पठण हे दररोज आपल्या कुटुंबात झालंच पाहिजे. श्रीसूक्तमधील एक एक ओवी ही मंत्रस्वरूप कार्य करते आणि संस्कृतमधलं पठण केलं तर अतिशय चांगलं. तर आपण एक दोन ओवी पाहूया. हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्या हिरण्यविंदेय गामश्व पुरुषान्नहम. या पद्धतीने संस्कृत पठण करायचं. आता जर तुम्हाला 16 वेळा पठण करायचं असेल तर 15 वेळा संपूर्ण वाचन करून घ्यायचं आणि शेवटच्या वेळेस एकदाच हात जोडून फलश्रुती म्हणायची. ही सगळी सेवा चालू असताना तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. फलश्रुती म्हणजे संपूर्ण श्रीसूक्तचं सार आहे. फलश्रुतीला खूप महत्त्व आहे. फलश्रुतीमध्ये आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत बघा, आपण देवीचं आवाहन करत असतो की देवीला आपल्याला घरात यावं, तिनं आपल्या घरात वास करावा, हे संपूर्ण फलश्रुतीमध्ये दिलेलं आहे. आपल्याला जे काही वैभव आहे, आरोग्य आहे किंवा आपलं जे काही सुख आहे, जे काही आहे धन दौलत, ते सगळं आपण फलश्रुतीतून देवीला मागत असतो. आपलं सौभाग्य, आपल्या कुटुंबाचं चांगलं व्हावं यासाठी पुत्र पौत्र सगळं काही आपण यातून मागत असतो. तर जे काही आहे बघा यामध्ये दिलेलं आहे, अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनमे लभता देवी सर्व कामश्च देहिमे. आपल्या मनातली संपूर्ण इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण देवीला यातून प्रार्थना करत असतो. आणि दररोज एकदा तरी सायंकाळच्या वेळेस बघा दिवाबत्ती झाल्यानंतर एकदा तरी श्रीसूक्तचं पठण करावं. श्रीसूक्त हे खूप प्रभावी आहे आणि जेव्हा आपण याची सातत्याने खंड पाडता सेवा करत असतो तेव्हा याची अनुभूती येते. या सेवेने तुम्हाला खूप लाखो रुपये मिळणार आहेत असं अजिबात नाही, पण येणारी लक्ष्मी आपल्या घरात अखंड चिरकाल वास करते किंवा अनासाय कोणत्याही मार्गाने जो पैसा जातो तर तो थांबला जातो. आपल्या घरात लक्ष्मी अखंड स्थिर राहते. कोणतीही सेवा कशासाठी करायची तर येणारी लक्ष्मी आपल्या कुटुंबात स्थिर राहावी यासाठी ही सेवा करायची असते. महालक्ष्मी अष्टकम ही त्यातलीही प्रभावी सेवा आहे. कमीत कमी 3 वेळा तरी दररोज याचं पठण करावं. खूप छोट्याशा ओव्या आहेत, 8व्या ओवीपर्यंत वाचन करावं. 8 ते 10 3 ओव्या आहेत ती फलश्रुती आहे. किंवा संपूर्ण जरी तुम्ही 3 वेळा पठण केलं, मुख्य दिवशी 16 वेळा पठण केलं तर खूप चांगलं.
तर महालक्ष्मी अष्टकम वैभवलक्ष्मीच्या ग्रंथात शेवटच्या पानावरती आहे. महालक्ष्मी मातेला जे प्रिय आहे, मखाना असतील, मखाण्याची खीर असेल किंवा मखानेसुद्धा तुम्ही मसाल्याचे करून त्याचा नैवेद्य दाखवू शकता, दुधाचा नैवेद्य दाखवू शकता, फळांचा नैवेद्य दाखवू शकता, खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला जे काही शक्य होईल त्याचा नैवेद्य तुम्ही गुरुवारी शुक्रवारी करू शकता. श्रीसूक्त असेल किंवा कनकधारा स्तोत्र तुम्हाला यूट्यूबला गुगलला मिळून जाईल. कनकधारा स्तोत्रसुद्धा खूप प्रभावी आहे. श्रीसूक्तसोबत एकदासुद्धा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं किंवा ते सेपरेटसुद्धा मिळेल तुम्हाला, ते ग्रंथ घ्यावा. आणि महालक्ष्मी अष्टकमचं त्याचबरोबर जो विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा 11 वेळा किंवा 21 वेळा. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा 16 वेळा 21 वेळा किंवा कुबेर मंत्र जो आहे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात तो आहे, कमलात्मक मंत्र आहे. तर या सगळ्या सेवा जेव्हा तुम्ही सातत्याने करता, नित्यसेवेमध्ये करता, तेव्हा तुम्हाला अनुभूती ही येतेच. व्यंकटेश स्तोत्रसुद्धा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो मितिविक्रम संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेवच जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल. तर व्यंकटेश स्तोत्रचं सुद्धा 3 वेळा दररोज पठण करावं. व्यंकटेश स्तोत्राने कितीही कर्जाचा डोंगर डोक्यावर असेल तर त्याची संकल्पयुक्त सेवा मी पाठीमागे इन डिटेल व्हिडिओ त्याचा आपल्या चॅनेलवर आहे. व्यंकटेश स्तोत्राची अनुष्ठान करून सेवा कशी करावी आणि ज्यांना अनुष्ठान करून शक्य नाही त्यांनी दररोज याचं पठण करावं. भगवान श्रीहरींची सगळ्यात सुंदर सेवा आहे. विष्णू सहस्त्रनामाने आपण जे दिवसभरात किंवा आपल्याकडून जे काही पापकर्म होतात त्यापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी, पितरांना सद्गती मिळण्यासाठी त्याचंही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. ज्यांना शक्य नाही त्यांनी मोबाईलला लावून द्या आणि ऐकलं तरीही चालेल. पण श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कनकधारा स्तोत्र हे स्तोत्र खूप प्रभावी आहेत. याचं दररोज पठण करावं. सायंकाळच्या वेळेस केलं तर अतिशय उत्तम. आणि ही सेवा खरंच करून पहा, याची अनुभूतीही येतेच. आणि ज्यांनी ज्यांनी ज्या सेवेकरींनी या सेवा केलेल्या आहेत त्यांना अनुभूतीही आलेली आहे. त्यामुळे माता लक्ष्मीच्या या सेवा सगळ्यांनी कुटुंबात करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांचं कल्याण हो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद.